श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मकर संक्रांत सण जवळ आला आहे आणि हा सण भारतीय स्त्रियांसाठी खूप महत्त्वाचा आहे आणि या दिवशी खूप सारे नियम असतात. कोणत्या रंगाची साडी घालावी, मकर संक्रांत कशी साजरी करावी, आज हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. तत्पूर्वी हा व्हिडिओ पाहणाऱ्यांच्या सर्व इच्छा पूर्ण हो ही स्वामींचरणी प्रार्थना. आज मी तुम्हाला मकर संक्रांती कशावर आली आहे व सौभाग्यवती स्त्रियांनी या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी, त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसू नये, शिवाय संक्रांतीसाठी कोणते शुभ रंग आहेत, बांगड्या भरताना कोणत्या रंगाच्या बांगड्या अजिबात घालायच्या नाही आणि कोणत्या प्रकारच्या बांगड्या घालाव्यात याबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. अशी बरीचशी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओतून देणार आहे, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कमेंटमध्ये स्वामींचा जयघोष करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार सुद्धा उघडले जातील. मकर संक्रांत 2025 ही 14 जानेवारीला मंगळवारी आहे. पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होतं. म्हणजे सूर्य हा पूर्वेलाच उगवतो, पण तो उत्तरेकडे थोडासा झुकलेला दिसतो आणि या संक्रांतीपासूनच वातावरणातील थंडी हळूहळू कमी होत जाते आणि संक्रांतीपासून दिवस हा हळूहळू मोठा होत जातो. मकर संक्रांतीला स्नान, दान, धर्म, देवाचे दर्शन, तप याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं खूप पुण्यकारक मानलं जातं. मंगळवारी 14 जानेवारीला 8:54 पासून ते संध्याकाळी 4:54 पर्यंत संक्रांतीचा पुण्यकाळ आहे. हिंदू धर्मात संक्रांत ही एक देवता मानली गेली असून प्रतिवर्षी ती येताना वेगवेगळ्या वाहनावर बसून येते. यावर्षी मकर संक्रांत वाघावर बसून येईल, म्हणजेच मकर संक्रांतीचे वाहन वाघ आणि उपवाहन घोडा असेल. तिने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतलेला आहे. तिने केशराचा तिलक लावलेला असून वयाने ती कुमारी आहे व बसलेल्या अवस्थेत असून तसेच वासाकरिता जाईचे फूल तसेच ती खीर भक्षण करत आहे. सर्प जाती आहे. भूषणार्थ मोती धारण केला आहे. पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे.
संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांत जेथून आली आहे त्या लोकांना सुख मिळेल. एक रविवारी सूर्याला चंदन मिसळून जल अर्पण केल्याने पद मान वाढते. तसेच संक्रांतीच्या दिवशी दात घासणे वर्ज्य आहे. तामसिक भोजन करणे, अभद्र बोलणे, झाडे तोडणे व कोणत्याही प्रकारची नशा करणे वर्ज्य आहे. संक्रांतीला स्त्रियांना प्रश्न पडलेला असतो की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी किंवा कोणत्या रंगाची साडी नेसू नये. तर आपल्या धर्मामध्ये प्रत्येक रंगाचं एक वेगळं आणि असाधारण असं महत्त्व आहे, कारण प्रत्येक रंग तुम्हाला एक वेगळी ऊर्जा प्रदान करतो. हिंदू धर्मामध्ये हिरवा रंग हा सौभाग्याचा प्रतीक मानला जातो. कारण बघा, नवरी लग्नामध्ये हिरव्या रंगाचा चुडा भरते किंवा महिला लग्न झाल्यावर हिरव्या रंगाच्या बांगड्या घालतात, कारण त्यामुळे त्यांच्या पतीचे आयुष्य वाढते. त्यानंतर लाल रंग. लाल रंग हा सौभाग्याचा प्रतीक मानला जातो आणि देवी लक्ष्मीला लाल रंग हा अतिशय प्रिय आहे. लाल रंग घातल्याने तुमच्यावर लक्ष्मी देवी प्रसन्न होते. त्यानंतर आहे केशरी रंग. हा सुद्धा अतिशय शुभ रंग आहे. केशरी रंग घातल्याने सकारात्मक ऊर्जा तुमच्याकडे आकर्षित होते. सर्व स्त्री वर्गाचा आवडता रंग म्हणजे गुलाबी. जवळपास प्रत्येकीला गुलाबी रंग हा आवडतो. गुलाबी रंग हा प्रेमाचा रंग मानला जातो. तसेच हा रंग आनंदाचे प्रतीक मानले जाते. म्हणून गुलाबी रंग हा सुद्धा खूप शुभ रंग आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी गडद रंगाचे कपडे घातले जातात. त्याचबरोबर तुम्ही चिंतामणी कलर, पोपटी कलर, राणी कलर, क्रीम कलर अशा रंगाच्या साड्या सुद्धा नेसू शकता. तसेच या दिवशी काळ्या रंगाची साडी आवर्जून घातली जाते. या सर्व रंगाच्या साड्या तुम्ही या दिवशी नेसू शकता. फक्त पिवळ्या रंगाची साडी नेसायची नाही, कारण संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असते त्या रंगाची साडी किंवा वस्त्र या दिवशी परिधान करू नये असे सांगितलं जातं. म्हणून चुकूनही पिवळ्या रंगाची साडी घालू नये. तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा, कारण हिरवा रंग हा शुभ आणि सौभाग्याचं प्रतीक मानला जातो. आणि असं सुद्धा म्हणतात की हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्यामुळे आपल्या सौभाग्यामध्ये वाढ होते, म्हणजे आपल्या पतीचं आयुष्य वाढते असं धर्मशास्त्रात सांगतात. त्यामुळे शक्यतो तुम्ही काचेच्या आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या घाला. बांगड्या घालताना एका हातामध्ये 6 आणि दुसऱ्या हातात 7 अशा प्रकारच्या घालायच्या आहेत.
बांगड्या घालण्याचे नियम आहेत. आपण कासाराकडे गेलो असता तो आपल्याला अशा प्रकारे बांगड्या भरतो. आपण यावर्षी मकर संक्रांतीला बांगड्या घालून तेव्हा पिवळ्या रंगाच्या बांगड्या आपल्याला घालायच्या नाहीत, हे लक्षात ठेवा. तुम्ही सोन्याच्या कितीही बांगड्या घातल्या तरी हिरव्या रंगाच्या बांगड्या आवर्जून घाला. मेटलच्या बांगड्या किंवा प्लास्टिकच्या बांगड्या चुकून देखील घालू नका. पिचका बांगड्या हातामध्ये ठेवू नका, त्यामुळे आपल्या घरामध्ये दारिद्र्यता येते. त्यासाठी पिचक्या बांगड्या असतील तर लगेच त्या हातापासून दूर करा. आता सगळ्यांना पडलेला महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे पिवळ्या रंगावरती मकर संक्रांत आली आहे, या कारणाने आपण हळदी कुंकू लावावे का, हळद लावावी का? लावू शकतो, कारण की देवीने केशरचा टिळा लावलेला आहे. त्यासाठी केशरचा जो टिळा आहे तर तो आपल्याला या दिवशी लावायचा नाही. म्हणूनच तुमच्या कपाळावरती त्या दिवशी केशरचा टिळा न लावता तुम्ही पिवळ्या रंगाची हळद लावू शकता. आणि आपण पिवळ्या रंगाची हळद वापरली तरी काही हरकत नाही. फक्त वस्त्रासाठी आपल्याला पिवळा रंग जो आहे तो वर्ज्य आहे आणि पिवळ्या रंगाच्या बांगड्या ह्या वर्ज्य आहेत. तुम्ही हळद कुंकू लावू शकता. या व्यतिरिक्त तुम्ही सोन्याचे दागिने वापरू शकता. यावर्षी संक्रांती देवीने वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे, त्यासाठी आपल्याला जाईच्या फुलांचा गजरा हा अजिबात घालायचा नाही. या व्यतिरिक्त तुम्ही गुलाब, शेवंती, मोगरा, अबोली अशा फुलांचा गजरा घातला तरी काही हरकत नाही. यावर्षी देवी खीर ग्रहण करत आहे, म्हणजेच या दिवशी खीर आपल्याला चुकून देखील खायची नाही. तुम्ही कोणतीही खीर या दिवशी खाऊ नका, कारण की देवी जे करत आहे तर ते आपण करू नये असं सांगितलं जातं. त्यासाठी ती आपण खीर बनवायची नाही आणि खायचीही नाही. मकर संक्रांतीच्या दिवशी दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे, काम विषय सेवन करणे ही कामे करू नये. या दिवशी मोठ्यांचा अपमान होईल अशी कार्ये आपल्याला चुकून देखील करायची नाही. या दिवशी आपल्याला घरामध्ये चुकून देखील मांसाहार बनवता कामा नये. मकर संक्रांतीच्या दिवशी दान करणाऱ्याला खूप महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही नवीन कपडे, भांडे, गाईला घास, तीळ पात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादीचे यथाशक्ती दान करू शकता. पुण्यफळ मिळेल.
संक्रांतीचे फळ या दिवशी काय आहे? तर यावर्षी संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत तर त्या वस्तू महाग होतील. मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंकरासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले, म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून साजरा केला जातो. पंचांगामध्ये हा सण करिदिन म्हणून देखील ओळखला जातो. हा दिवस शुभ कार्याला घेतला जात नाही. या दिवशी कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. किंक्रांतीच्या दिवशी स्त्रिया कुंकू समारंभ साजरा करतात. या दिवशी स्त्रियांनी शेणात हात घालू नये असे देखील सांगितलं जातं. केर कचरा काढण्यापूर्वी वेणी घालावी असे देखील सांगितलं जातं. तसेच दुपारी हळदी कुंकू करतात अशा काही प्रथा देखील किंक्रांतीला महाराष्ट्रामध्ये पाळल्या जातात. सदर माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अजून काही माहितीसाठी तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की कळवा. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद.